सालाबादाप्रमाणे यंदाही सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं सामाजिक उपक्रमांवर भर देण्यात आला आहे.
सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळ सोलापूरच्या वतीनं सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी मुलींची मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. दत्त चौक इथं सकाळी सात वाजता मध्यवर्तीच्या मार्गानं ही मॅरेथॉन स्पर्धा सुरू होणार आहे, तर गणपती घाटावर मॅरेथॉनची सांगता होईल. दरम्यान काही शाळांमधून मुलींच्या संरक्षणाकरता गुड टच बॅड टचची माहिती शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी घेण्यात येणार आहे. तसंच फेटा बांधणं प्रशिक्षण शिबिर शिवानुभव मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आलंय. त्याचप्रमाणे यावर्षी विसर्जन मिरवणूक मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होणार आहे, अशी माहिती उत्सव अध्यक्ष विनायक महिंद्रकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
तर प्रथम कार्यक्रम म्हणजे जसं आपण वाजंत्रीला साथ देऊन म्हणजे डीजेला हे करून वाजंत्री पारंपरिक वाद्यानुसार मिरवणुका काढतो, तसंच एक समाज प्रबोधन व्हावं या भावनेनं मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातर्फे ह्या वेळेला शाळेमध्ये गुड टच बॅड टच या संदर्भात आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत. ज्ञान प्रबोधिनी शाळा असू दे, सेवा सदन शाळा असू दे, अशा दोन शाळेमध्ये मोठ्या आपण गुड टच आणि बॅड टच हे आपल्या लेकरांना सांगणार आहे की प्रबोधन करणार आहे. त्यासाठी अनुराधा रावते हे प्रबोधन करणार आहेत आणि आपले माजी महापौर बनशेट्टी, रोहिणी तडवळकर असे जे समाजातील महिला आहेत त्यांना घेऊन आपण तो कार्यक्रम करत आहोत. तसंच सोमवारी, येत्या सोमवारी मॅरेथॉन स्पर्धा ठेवलेली आहे आपण. दत्त चौकातनं पूर्ण मध्यवर्ती मार्ग जसं गणेशोत्सव मंडळाची मिरवणूक निघते त्याच पद्धतीनं सकाळी साडेसात वाजता दत्त चौकातनं ही मिरवणूक सुरू स्पर्धा चालू होईल, मॅरेथॉन स्पर्धा, आणि गणपत घाटावर त्याचा एंड होईल.
पत्रकार परिषदेस बसवराज येरटे, संजय शिंदे, गौरव जक्कापुरे, माजी आमदार नरसिंग मेंगजी, शिवानंद येरटे, सुनील रसाळे, दास शेळके, विजयकुमार बिराजदार आदींची उपस्थिती होती.